T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी भेकराईनगर येथील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी यांनी आपल्या टुव्हिलर गाडीला गांधी टोपीचा फ्लेक्सचा आकार तयार करून मराठा आरक्षणात सहभाग घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले. अतिशय वेगळेपणा दाखवत मराठा आरक्षणात संजय थोरात दाजी यांनी आपल्या गाडीला गांधी टोपीचा फ्लेक्सचा आकार देत लोकांचे लक्ष वेधले आहे. रस्त्यावर मुंबईकडे जात असताना आमदार बच्चू कडू यांनी सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी यांची गाडी बघितल्यावर थांबून गाडीच्या सोबत सेल्फी काढत सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी यांचे कौतुक करत अशी कल्पना आपणाला कशी सुचली आणि अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण गाडीला गांधी टोपीचा फ्लेक्सचा आकार देत लोकांचे लक्ष वेधत आहात. आपले मनापासून कौतुक आणि आपल्या मराठा आरक्षणात आम्ही देखील सहभागी असून आम्ही देखील आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईकडे निघालो आहोत. सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी नेहमीच फुरसुंगी आणि भेकराईनगर परिसरात विविध सामाजिक विषयांवर आवाज उठवत असतात. लोकांचे विविध प्रश्न सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. मराठा आरक्षणात देखील आगळ्या वेगळ्या पद्धतीने सहभाग घेत लोकांचे लक्ष वेधण्याचं काम संजय थोरात दाजी यांनी केले आहे.
दाजी हलते का बघा, टाईट कराय अजून कुठं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.